नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. माजी उपनगराध्यक्षा सायली म्हाळसकर यांची दबंग कामगिरी. वडगाव मावळ शहरातील धार्मिक स्थळांच्या परिसरातील अवैध ताडी विक्री केंद्रावर बुलडोझर चालवून ताडी विक्री केंद्र केले उद्ध्वस्त. वडगाव नगरपंचायत गावठाण हद्दीत व शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले श्री तीर्थक्षेत्र पोटोबा महाराज देवस्थान, जैन मंदिर, जामा मस्जिद तसेच ओंकारेश्वर मंदिर या धार्मिक स्थळांच्या आवारात व ऐतिहासिक तळ्याच्या पश्चिम दिशेस असणाऱ्या वडगाव न्यायालयाच्या न्यायाधीश निवास भिंतीलगत अनधिकृतपणे पत्राशेड उभारून सर्रासपणे भेसळयुक्त व आरोग्यास हानिकारक असणारी ताडी मद्य विक्री केंद्र हे नियम व अटींची पायमल्ली करून दिवस रात्र सुरू आहे. सदरील केंद्राचा आणि मद्यधुंद अवस्थेत वावरत असणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदर ठिकाणी आरडाओरडा, छेडछाड, चोरी, मारामारी, अपघात, अश्लील शिवीगाळ, लज्जास्पद कृत्य, खून व खुनाचे प्रयत्न असे अनेक गैरप्रकार वारंवार घडत असल्यामुळे त्या ठिकाणचे वातावरण पूर्णतः भीतीदायक अथवा दूषित झाले आहे. त्यामुळे आवारात होणाऱ्या सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांवर तसेच विरंगुळ्यासाठी येणाऱ्या लहान मुले, ज्येष्ठ नागरिक व माता भगिनींवर त्याचा मोठा परिणाम दिसू लागला आहे. त्याचप्रमाणे या परिसरात दर गुरुवारी आठवडे बाजार भरत असून तेथे भाजीपाला खरेदी करण्यासाठी शहर व तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने बाजारात येत असतात. तसेच नजीक वडगाव रेल्वे स्टेशन व रहिवासी क्षेत्र असल्याने या भागात नागरिकांची नेहमी वर्दळ असते. त्यामुळे महिला व नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. या सर्व घटनांमुळे सांस्कृतिक कार्यक्रमांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडगाव शहराची ओळख आता गुन्हेगारी, जुगार व दारू अड्ड्यांची म्हणून होऊ लागली आहे. या कारणास्तव सायली म्हाळसकर यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाला या संदर्भात निवेदनाद्वारे विनंती केली आहे की धार्मिक स्थळांच्या पावित्र्यास बाधा पोहोचविणाऱ्या तसेच माता भगिनी व लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या आणि सुसंस्कृत शहराची शांतता बिघडवू पाहणाऱ्या अवैध ताडी विक्री केंद्राचा परवाना हा त्वरित रद्द करून त्या शहरातून कायमस्वरूपी हद्दपार करावे आणि तरुण पिढीला व्यसनाधीन व गुन्हेगारी प्रवृत्तीपासून मुक्त होण्यास सहकार्य करावे. तसेच बेकायदेशीररित्या ताडी केंद्रास अभय देणाऱ्या संबंधित दोषी अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी विनंती त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडी तसेच ग्रामस्थ महिला भगिनींच्या वतीने तीव्र आंदोलन करून ते ताडी विक्री केंद्र पूर्णतः उद्ध्वस्त करून टाकण्यात येईल. यास आपला विभाग सर्वस्वी जबाबदार राहील, असा इशाराही सायली म्हाळसकर यांनी दिला आहे. सायली म्हाळसकर यांच्या या धाडसी कामगिरीचे मात्र वडगावातील माता भगिनी व नागरिकांकडून कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.